भारतातील सर्वात सुंदर महाराणी म्हणून या महाराणीचं नाव घेतलं जातं. नक्की ही महाराणी कोण? चला पाहूया. आपण बघितलं तर आपल्या देशात अनेक राजघराणे आहेत. यापूर्वी त्यांची सत्ता असायची, पण सध्या आजही राजघराणी अस्तित्वात आहेत आणि त्याच पद्धतीने राजेशाही थाटात येथील लोक जगताना दिसतात. यापैकीच एक परिवार म्हणजे बडोद्यामधील गायकवाड राजपरिवार. समरजित सिंह गायकवाड आणि त्यांची पत्नी म्हणजेच radhikaraje gaekwad या भारतातील सर्वात सुंदर महाराणी आहेत असं म्हटलं जातं. त्यांची तुलना जयपूरच्या महाराणी गायत्री देवी यांच्यासोबत केली जाते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक सुंदर हास्य असतं. त्याचबरोबर त्यांच्या अंगावरील वेगवेगळ्या साड्या जसं की बनारसी, कांजीवरम, सिल्क, पैठणी यांसारख्या साड्यांना त्यांची पसंती आहे. त्याचबरोबर महाराणी राधिकाराजे या जॉर्जेटचे कपडे असू देत किंवा ब्लॅक अँड व्हाईट साडीमध्ये आपल्याला नेहमीच दिसतात. असं म्हटलं जातं, मॉडर्न आणि पारंपरिक कल्चर एकत्र जपणाऱ्या या महाराणी आहेत. त्यामुळे लोकांच्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्या सहभागी होतात. विशेषतः गरबा असेल किंवा दांडिया असेल तर यामधील सुद्धा त्यांचे अनेक फोटो प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना दिसतात. त्यांचा खास लुक असणारे फोटोशूट सुद्धा चर्चेत असतात. तुम्हाला या गायकवाड घराण्याच्या radhikaraje gaekwad या महाराणींविषयी काय वाटतं नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला विसरू नका. याच प्रकारच्या अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.